मिलन, दोन संस्कारांचं मिलन. आपण सर्वजण या ठिकाणी हंडे पाटील आणि त्याचप्रमाणे आमचे मोरे पाटील या दोन्ही पथिकांचा मान राखून आपण आज या ठिकाणी उपस्थित झाला आहेत. या ठिकाणी निश्चितपणाने आमच्या अक्षयच्या जीवनामध्ये येणारी माधुरी ही हंडे परिवारातील सुकन्या आहे आणि ती संस्कार आणि संस्कृती घेऊन लक्ष्मीच्या पावलाने आज मोरे परिवारामध्ये प्रवेश करणार आहे. आपण तिला सून न मानता मुलीसारखं ठेवावं अशी अपेक्षा करते आणि ती आमचा भरत आणि भरतची बायको म्हणजे आमची वहिनी नक्कीच करेल. आपण तिचा सन्मान करा, ती आपला सन्मान करेल. या ठिकाणी अक्षय हा देखील एक उमदा तरुण आहे. आमच्या भरत भाऊबद्दल आता नुकतंच नानांनी सांगितलं की हा असणारा भरत भाऊ मोरे आपल्या गावासाठी, आपल्या पंचकोशीसाठी कुणावरही संकट आलं तर धावून जाणारा, कुवत किती आहे त्याची विचार न करता माणसाची दानत चांगली पाहिजे आणि हा माणूस दानी खुणी आहे. त्याच्या हातात त्याची फाटकी झोळी आहे, परंतु सदैव सदैव लोकांना मदत करण्याची भावना त्याची प्रबळ आहे. असणारे दाते करत नाहीत, पण तो सदैव आमच्यापर्यंत कुठल्याही गोष्टी पोचवण्याचं काम करतो. प्रत्येक कार्यक्रमाला बोलवून त्या ठिकाणी गावातलं सुखदुःख सांगायचं काम करतो. वर्षानुवर्षाचे असणारे ऋणानुबंध आणि म्हणूनच या परिसराचं नेतृत्व करत असताना महेंद्र असेल, पंडित असेल, संतोष नाना असतील, गांजळे असतील, पंचायत समितीमध्ये देखील सांगणोरे गावाला झुकतं माप देण्याचं काम आजपर्यंतच्या काळामध्ये करण्यात आलं. भविष्य काळात देखील वास्तविक आज लग्नतीथ मोठी आहे, घरातली लग्न आहे, परंतु तरीसुद्धा पहिली भेट दिली आणि मग इकडे आली. लेण्याद्रीला भेट दिली, पण अजून ओतूर पट्टा, नारायणगाव पट्टा तसाच बाकी आहे. परंतु भरत भाऊनी सांगितलं होतं की ताई यावंच लागेल, कारण हे माझ्या घरातलं, आमच्या सर्वांनाच सांगितलं, माझ्या घरातलं आता पुन्हा काही लवकर कार्य नाही आहे, त्यामुळे आपण आलंच पाहिजे, हा आग्रहाचं त्याची भूमिका. आणि म्हणून या ठिकाणी पुढचं लग्न 5 वाजून 10 मिनिटाचं घरातलंच आहे, नणंदबाईच्या पुतण्याचं लग्न आहे, म्हणजेच मोहित ढमालेंच्या मेवण्याच्या मुलाचं, ते आमचे जावई लागतात मोहित ढमाले, ते लग्न आहे, तिथे पोचायचं आहे. आपलं लग्न जरा निवांत लागणार आहे असं दिसतंय. 4:30ची मला वेळ सांगितली होती, म्हणून आम्ही बरोबर 4:15ला या ठिकाणी उपस्थित झालो. परंतु तुमचा आनंद निश्चितपणाने दुगणित हो.
तुम्ही सगळ्यांनी आज या ठिकाणी अक्षर विघ्नार्थाच्या प्रांगणामध्ये आहोत. या ठिकाणी गणेश भाऊ कवडे देखील बाहेरूनच येऊन बघून गेला की तयारी नाही आहे, परंतु आम्ही जाऊन परत येऊ शकत नाही, ते परत येऊ शकतात. या ठिकाणी या नवदाम्पत्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि समृद्धीचं होत असताना यांच्या हातून माता पित्याची, सासू सासऱ्यांची आणि संत महंतांची सेवा घडो. खऱ्या अर्थाने यांना योग्य संतती प्राप्त हो, कारण आजच्या जीवनामध्ये योग्य संतती ही न संपणारी संपत्ती आहे, बरोबर ना हंडे भाऊ? त्यामुळे आपण या ठिकाणी या नवदाम्पत्यांना लाख लाख शुभेच्छा देणार आहात. या ठिकाणी आमच्या प्रियांकाताई म्हणजे सर देखील आहेत, सहपत्नी या ठिकाणी उपस्थित आहेत, ते सगळे थांबतील, परंतु आम्हाला पुढील कार्यक्रमाला जाण्यासाठी आपल्या सर्वांची क्षमा मागून रजा घेणार आहे. आपण आम्हाला समजून घ्याल अशी अपेक्षा बाळगते आणि या ठिकाणी माझ्या शब्दांना विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धन्यवाद ताई. उपस्थित सर्वच मान्यवर मंडळींचं मोरे पाटील परिवार आणि हंडे पाटील परिवार दोन्ही परिवाराच्या वतीने मनपूर्वक मनापासून स्वागत आहे. वधूवरांना विनंती असेल, कृपया आपली तयारी झाली असेल तर आपण मंगल कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जायचं आहे. त्या ठिकाणी विनंती असेल, आपली तयारी करून आपण मंगल कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जायचं आहे.